जय भीम. मी दीक्षा प्रकाश गजभारे, दिक्षा परिवर्तन न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मौजे वाडीपुयड मध्ये सोलार प्रकल्पाच्या नावाखाली दलित मागास वस्त्यांवर कारवाई, ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप. नांदेड मौजे वाडीपुयड तालुका नांदेड येथे शासन प्रशासनाने मुख्यमंत्री सोलार प्रकल्पासाठी पोलीस बंदोबस्तात अचानक कारवाई करत दलित व मागासवर्गीय वस्त्यांमधील मूळ वस्तीची जागा जेसीबीने पाडून टाकल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप उसळला आहे. या कारवाईमुळे गावात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले आहे. अनेक पिढ्यांची वस्ती तरीही पूर्वसूचना नाही, ग्रामस्थांचा आक्रोश. गावातील नागरिकांचे म्हणणे आहे की आम्ही पिढ्यानपिढ्या या जमिनीवर राहतो, हीच आमची मूळ वस्ती आहे. पण शासनाने कोणतीही नोटीस, सुनावणी किंवा पूर्वसूचना न देता थेट जेसीबी चालवली. आमच्या वस्त्यांची जमीन पाडून आम्हाला विस्थापित करण्याचा प्रयत्न सुरू आहे. हा सरळ आणि उघड अन्याय आहे. ग्रामस्थांनी प्रशासनाविरोधात मोठा रोष व्यक्त करत विरोध प्रदर्शनाचीही तयारी दर्शवली आहे. सरपंचांचाही निषेध. आठ नंबर उतार्यावर नावे असूनही कारवाई. गावच्या सरपंचाने देखील ही कारवाई अन्यायकारक असल्याचे सांगितले. त्यांचे म्हणणे आहे की ग्रामस्थांची नावे ग्रामपंचायतीच्या आठ नंबर उतार्यावर विधिवत नोंदलेली असतानाही ही कारवाई करण्यात आली. प्रशासनाने ग्रामसभेची परवानगी किंवा कोणत्याही कायदेशीर प्रक्रिया पाळल्या नाहीत. हे पूर्णपणे अवैध आहे. दलित मागास वस्त्यांनाच लक्ष, जातीय पक्षपाताचा आरोप. स्थानिक नागरिकांचा गंभीर आरोप आहे की कारवाई फक्त दलित आणि मागासवर्गीय वस्त्यांमध्येच झाली, इतर भागांना स्पर्शही नाही. त्यामुळे प्रशासनाचा जातीय पक्षपात स्पष्ट दिसतो. ही कारवाई दडपशाही खाली केल्याचा संशय. गावातील अनेक नागरिकांचा दावा आहे की हा सोलार प्रकल्पाचा आडोसा घेऊन विस्थापनाचा प्रयत्न आहे. ग्रामस्थांची मागणी, कारवाई तात्काळ थांबवावी, जेसीबीने केलेल्या तोडफोडीची चौकशी करावी, वस्तूंचे नुकसान भरून द्यावे, ग्रामसभेची मान्यता व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्याशिवाय पुढील कामे थांबवावीत, दलित मागास नागरिकांवर झालेल्या भेदभावाचा तपास करावा. वाडीपुयड मधील ही घटना शासनाच्या कारभारातील पारदर्शकता, कायदेशीर प्रक्रिया आणि सामाजिक न्यायाबाबत गंभीर प्रश्न उपस्थित करते. अनेक वर्ष राहत असलेल्या नागरिकांना कोणतीही पूर्वसूचना न देता केलेली जबरदस्तीची कारवाई नांदेड जिल्ह्यात मोठ्या चर्चेचा विषय ठरली आहे. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.
लोक जातीवाद करायला खरं सांगायचं तुला, खरी गोष्ट म्हणजे जातीवाद करायला आमच्या इथे.
सगळं पसारा काढून फेकून देऊन अतिक्रम केला, सगळं आमचं साफ केलं. दुसरी जागा आम्हाला काहीच नाही, आधारच नाही.
आता कुठं जाऊन काय करा, आम्ही जाळणं सुद्धा ढकलून दिले दूर.
आमच्या जिथं कशी आहे साहेब, बाहेरांना दोन एकर चार एकर जागा खुली आहे, तिथं गेले नाही. त्याच्यापासून कब्जा असेल सर. इथं घरी दहा ढोर आहे, दहाच माणूस आहे, कुठं जावं सर आम्ही गाव सोडून कुठं जावं?
सगळ्याला माहिती आहे ना जुनी जागा.
सरपंचांना रोखल्यावर सर कामच चालू आहे ना. जेसीबी चालत नव्हती, पोलीसवाले आम्हाला म्हणतच नव्हते की तुम्ही बाजूला सर. का मेन गोष्ट आमची माणसं चुकीची आहे. मग ते आमची ग्रामपंचायतची बॉडी असेल, आमचा सर.
फक्त आमच्या घरात.
आज ते थांबू लागले आणि सुद्धा म्हणले की मॅडमला मॅडम मारणार नाही तर लेडीजला लेडीज असे आम्हाला.
तुमच्या घेण्यात बघा तुम्ही, नाहीतर आम्ही हे थांबवलं तर बरं आहे, नाहीतर आम्ही आमरण उपोषण करणार आहे असं मी सरपंच.
माझं नाव रमाबाई आनंदा तारू. आमची जागा तिथं होती, ते मिशीननं चेक आमचा पसारा सुद्धा फेकून दिला बाजूला. पत्र होते, पत्र काढून टाकले, आमचा पसारा टाकल्या होत्या, ते सगळं फेकून दिलं. आमचं आमची आम्हाला जागा पाहिजे, आम्हाला कोणती तरी कोर्टात न्याय पाहिजे.
राहणार वाडीपुयड, तालुका जिल्हा nanded. आमची दलित वस्तीची जी जागा आहे स्मशानभूमीची व आमचे वडिलोपार्जित राहत असलेली जागा ही शासनाने अ, शासनाने त्या अ, मुख्यमंत्री सौर ऊर्जा योजनेसाठी ताकदीच्या बळावर आमचे स्मशानभूमी व आमचे वडिलोपार्जित असलेली जागा उद्ध्वस्त केली जे सी बीच्या साह्यानं व आम्हाला उठवण्यात आले आहे. आज जर उद्या जर आमचं जर घरचे जर कोणते अ, मयत जर पडली असेल तर आम्हाला जाळण्यासाठी किंवा प- साईडला उभं टाकण्यासाठी सुद्धा जागा न ठेवण्यात आलेली आहे. तर ते शासनाकडं आम्ही आज अर्ज दिलेला आहे त्याला जिल्हाधिकाऱ्याकडं, तर त्या साहेबांना भेटून सांगितलं आहे की बा ही तात्काळ कारवाई थांबण्यात यावी, अन्यथा आम्ही पुढील पंधरा दिवसात अमर उपोषणासाठी अमर उपोषणासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उभं टाकणार आहोत. शासनाने याची दखल घेऊन आम्हास पुढील पंधरा दिवसामध्ये शासनाने जर कारवाई थांबवण्यात आली नसेल तर आम्ही अमर उपोषणासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उभं टाकणार आहोत.
अमर उपोषण.
तर या अनुषंगाने शा शासनाला आमचं एकच सांगणं आहे की ही शासनाला आमची एवढीच विनंती आहे की आमच्यावर जे अन्याय होत आहे दलित वस्तीसाठी तो अन्याय तात्काळ थांबवण्यात यावा व आम्हाला न्याय मिळवून द्यावा, ही शासनाला नम्र विनंती.